गरुड कंपनीच्या नरेंद्र जिचकार मालकांनी मग त्यावर आमच्या स- तिथे हे झाले आहे, अ, कोर्टाने आम्हाला बोलवलं, तर त्यावेळेस आम्ही तिथे बोलले की नाही, हे आणि पाडण्यात आलं. तेव्हा कोर्टाने सुद्धा न्याय दिला की हे कुठल्याही हवेनी पडलेलं नाही, तर हे गरुड कंपनीच्या जिचकार मालकांनी ते त्यांच्या अ, काही जे लोक आहेत त्यांच्या मार्फत केली होती, ती पाडण्यात आली. मग आम्ही जनता परत आक्रोशात्मक तिथे बसलो आणि न्याय मागितला की ही जमीन पूर्ववत आम्हाला देण्यात यावी. त्याच्यानंतर परत कोर्टाने आम्हाला सॉरी एकवीसला चौदा एप्रिलला कोर्टाने आम्हाला रोज तिथे आम्ही पूजा केली. त्यानंतर मग परत आम्ही आम्हाला असं वाटलं की बस झाला, आता ही आपल्याला जागा मिळाली. नंतर आम्ही आमच्या सरकारकडे निवेदन केलं. त्यावेळेस तत्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अडीच हजार लोक होती. ऊन पारा पाऊस याची आम्ही काही न पर्वा करता फक्त त्या जमिनीकरता आम्ही तिथे अशी अफवा करून राहिलेच आहे की ही जागा फक्त आमची आहे, तुमची नाही. आणि समाजामध्ये जाऊन पॉम्पलेट छापून लोकांना पत्रिका देऊन आणि तुम्हालाच मदत करत, इतर कोणीही तुम्हाला मदत करू शकणार नाही, अशा प्रकारची अफवा.
मी माजी नगरसेवक संदीप सहारे. मागील दिवसामध्ये अंबाझरी स्मारक तोडण्यात आलं, जो ऐतिहासिक असा स्मारक होता आणि स्मारक तोडल्यानंतर समाजातील विशेष करून महिलांनी दोनशे बहात्तर दिवस आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर शासनाला शरणागती प पत्करावं लागली आणि शासनाने जो गरुडा कंपनीला नव्वद वर्षाच्या लीजवर तो अंबाझरी गार्डनची जी जागा होती, जी अलॉट केली होती, ती रद्द करून स्वतः तुटलेला स्मारक शासनाने बांधण्याचा निर्णय घेतला आणि त्याकरता शासनाने दहा कोटीचा निधी मंजूर केला आणि हा निधी नागपुरातील स्थानिक आमदाराकडून नागरी दलित उत्थान ह्या हेडमधून प्रत्येक आमदाराकडून दोन कोटी रुपये घेतले आणि याचा टेंडर काढलं. त्या टेंडरची व्हॅल्यू सात करोड बत्तीस लाख बेचाळीस हजार आठशे चौदा रुपये इतकी होती आणि त्याची प्री बिडिंग मीटिंग पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला झाली. त्याचा ओपनिंगही झाला. आता माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की ज्या प्रकारे शासनाने ती लीज रद्द केली, स्वतः टेंडर काढलं आणि टेंडर काढल्यानंतरही हा व्यक्तीचा जो कॉन्ट्रॅक्ट होता तो रद्द केला आणि हा रद्द केल्यानंतरही जो नरेंद्र जिचकार आहे तो नरेंद्र जिचकार समाजामध्ये अशा प्रकारची पुस्तक छापून सांगत आहे की मी चांगले कार्य करीत होतो आणि अशा प्रकारचे त्यांनी दिलं. म्हणण्याचा उद्देश असा की जेव्हा शासनाने त्याची लीज ख संप संपवली, त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपवला, टेंडर काढलं, त्यानंतरही तो समाजामध्ये सांगत आहे की अशा प्रकारचं केलं. आमचं म्हणणं असं आहे की जेव्हा हा स्मारक त्यांनी तोडलं आणि तोडल्यानंतरही आंदोलन झालं आणि टेंडर निघालं, टेंडर निघाल्यानंतर तो कसा बांधणार? मग त्यांनी समाज माध्यमाच्या माध्यमातून ज्या किशोर गजभिये यांनी पुढाकार घेऊन ह्या आंदोलनामध्ये मुख्य <coughs> भूमिका राबवली होती त्याच्या विरोधामध्येही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. <coughs> इतकंच नव्हे, जेव्हा इथं किशोर गजभियेंनी ह्याच टिळक पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेण्याकरता ते आले तर ह्या यश गोरखेडे नावाचा गुंडाने आणि त्याच्या साथीदारांनी किशोर गजभिये यांना इथं धक्काबुक्की केलं आणि त्याची ती हिंमत वाढत गेली आणि हिंमत वाढवून मग पुन्हा तो समाज माध्यमावर अशा प्रकारचे पोस्ट करत राहिला आणि फक्त हे लोक मतासाठी राजकारण करत आहेत अशा प्रकारचा तो समाजामध्ये अपप्रसार करत आला. आता एक समाज माध्यमामध्ये जेव्हा एक पोस्ट आली, नरेंद्र जिचकार यांनी ती पोस्ट नरेंद्र जिचकार यांची जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात, आणि ह्या जन आशीर्वाद यात्रा अत्यंत चांगली आहे. समाजामध्ये नागरिकाच्या समस्या नरेंद्र जिचकार पूर्ण करतील. लोकशाही नागरिकाचे हक्क आहे की त्यांना जीवनासंबंधी निर्णय घेता ने नेता निवडता येतो, अशा प्रकारच्या त्याच्याकरिता तो प्रचार करीत आहे. आणि ज्या नरेंद्र तो यश गोरखडे हाही आंबेडकरी समाजाचा एक व्यक्ती आहे आणि ज्या नरेंद्र जिचकारनी बुलडोजर चालवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तोडलं.
पश्चिम नागपूरची जनप्रतिनिधी ज्योती बागडे.
माझा उद्देश एकच होता, इथे हा जो यश गौरखेडे आहे, आधी आम्ही ज्या अंबाझरी उद्यानाबद्दल जे उपोषणं केले, आंदोलनं केले, त्यात आम्हाला सरकारने काही आश्वासन देऊन अस्वस्थ केलं आहे, त्यामुळे आम्ही गप्प बसलो होतो. पण अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं ना की ही कंपनी नरेंद्र जिचकार यांची आहे, गरुड कंपनी, आणि त्यामध्ये ते आताही दावा करतात की या जागेवर मी बाबासाहेबांचं स्मारक बांधील, मी तिथे हॉटेलिंग करल, मी तिथे <clears throat> beer bar करल, अजून काही ज्या योजना त्यांच्या मनामध्ये आहे. पण मला फक्त प्रश्न तुम एवढाच उद्भवतो की जेव्हा गव्हर्नमेंट सरकार इथे असताना आम्हाला तात्काळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी जेव्हा आश्वासन दिलं की ही जागा तुम्हाला हस्तांतरित करून त्या जागेवर मी बाबासाहेबांचं स्मारक बनवून बाकी जी जागा आहे वीस एकर त्याच्यामध्ये उद्यान क म्हणजे गार्डनची व्यवस्था करून, लायब्ररीची व्यवस्था करून आणि येणारे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जी पब्लिक जास्त येते तिथे त्यांची राहायची व्यवस्था करू, अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. त्याच्यानंतर ही गरुड कंपनीचे मालक जे आहे नरेंद्र जिचकार, हे ज्या ह्या क्षय गौरखेडेला समोर आणून जे कारवाई करून राहिले की कुठे पेपर छापून राहिलेत, विहारात जाऊन राहिले, जागृती करून राहिले की हा नरेंद्र जिचकार यांनी खूप तुम्हाला कामं केलेले आहेत आणि हा कामं करणार आहेत, पण तुमच्याच एरियाचा जो आमदार आहे तो आमदार गद्दार आहे, त्याचे फोटो छापून काहीतरी बायांना प्रबोधन देऊन बायांना एकत्रित करून त्यांना त्यांच्या फोटोला चप्पल मारून हा एक प्रकारचा आमच्यासाठी आमच्या पश्चिम नागपूरचे जे आमदार विकास ठाकरे आहे यांचा अपमान नाही का? या गोष्टीत मी राजनीतीने बोलत नाही, पण हा आमचा जनप्रतिनिधीचा जेव्हा आम्ही जमलेले लोक होतो हा कार्यक्रम सुटला होता. त्याच्यानंतर हा कार्यक्रम हा शैला घेऊन ह्या अशा प्रकारे जाऊन तो का
हे हायकर म्हणा, त्याला पुरे कागद पाठवतो, पुरे कागद पाहिजे.
हा अशा प्रकारे जाऊन जी लोकांमध्ये जनतेमध्ये जी तीळ निर्माण करून राहिले हा जातीचाच आहे, पण अशा प्रकारे त्यालाही काही नरेंद्र जिचकार साहेबांनी काही लाच दिली असेल म्हणा, त्याचे मनोबल त्याला उंच उठवासाठी काही प्रलोभन दिलं असेल, म्हणून त्यांची मानसिकता आमच्या बहुजन समाजाचा असून देखील अशी पालटली, हा आम्हाला एक खंत आहे.
कोसे सर्वांना जय भीम. आंबेडकर भवन सांस्कृतिक भवन अंबाझरी तोडल्याच्या विरोधात भव्य मोठा असा आंदोलन झाला. त्या आंदोलनाला समाजातील महिलांनी प्रामुख्याने सुरू ठेवलं दोनशे बहात्तर दिवस आणि आताच्या काळामध्ये त्याला यश येताना दिसत आहे. म्हणजे की आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जे की मागणी होती की तो तोडलेला भवन पुन्हा निर्माण करा आणि हीच समाजाची जे मागणी होती त्या आंदोलना आंदोलनामध्ये ती आमची मागणी विधान भवनापर्यंत आमच्या स-, आपल्या सर्वांची आमच्या आंदोलनाची जे पूर्ण भूमिका होती ते विधान भवनामध्ये आमदार विकास ठाकरे यांनी मांडली आणि त्यामध्ये मग उपमुख्यमंत्र्यांनी येऊन घोषणा केली आंदोलनामध्ये येऊन की आम्ही तो भवन पुन्हा निर्माण करू आणि शासन बांधेल, शासनाशिवाय दुसरा कोणी बांधणार नाही. त्याची प्रक्रिया त्या आंदोलनाला यश आलेलं आहे, त्याची ते प्रक्रिया झालेली दिसत आहे की स-, आ-, आता सात करोड तेवीस लक्ष रुपयाच्या टेंडर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी फ्लोट केलेला आहे आणि त्याच्यावर आता प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे की जो आंदोलन होता त्याचे जे हेतू होते ते पूर्णतः पूर्ण तर नाही पण आता त्याला पूर्णत्व व्हायला आणि पूर्ण होण्याला सुरुवात झालेली आहे असं आम्हाला दिसत आहे. अशाच वेळेस आंदोलनावर आणि आंदोलकामध्ये ज्या लोकांनी म्हणजे विशेष आमदार विकास ठाकरे यांनी आमची समाजाची भूमिका विधानभवनामध्ये मांडली, त्याच व्यक्तीवर म्हणजे समाजाला सहकार्य करणाऱ्या व्यक्तीवर आक्षेपार्ह आणि आपत्तीजनक असे टिप्पण्या करून त्यांनी यश गौरखेडे हा असंवैधानिक कार्य करून आलेला आहे आणि समाजाला सहकार्य करणारे आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी विधानभवनामध्ये भांडणाऱ्या आमदाराला विकास ठाकरेच्या बद्दल तो जे चुकीची माहिती पसरवत आहे हे शोभत नाही. आणि मी म्हणजे समाज आणि समाज म्हणजे मी, मी हे जे भूमिका तो मांडून राहिलेला आहे हे चुकीची आहे. समाजाच्या आंदोलनाला यश येताना दिसून राहिलेला आहे. आंबेडकर भवनाच्या आंदोलकांवर खोटे आरोप तो करून राहिलेला आहे. यश गौरखेडे आणि नरेंद्र जिचकार यांचे संबंध आहेत जे की तुम्ही खूप अनेक ठिकाणी पाहिलं तर तो तोडणाऱ्या म्हणजे गरुडा कंपनीच्या नरेंद्र जिचकाराच्या विरोधात यश गौरखेडे कधीही बोलताना दिसत नाही, परंतु त्या आंदोलक आंदोलनाला चालवणाऱ्या लोकांवर आणि विशेष त्यांची आंदोलनाची भूमिका विधानभवनामध्ये मांडणाऱ्या विकास ठाकरेंच्या बद्दल तो चुकीचा बोलतो, परंतु ज्यांनी तोडलं, ज्यांनी भावना दुखावल्या, ज्यांनी समाजाला त्यांनी त्या ज-, ज-, जमिनीच्या आपल्या घशात टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात तो बोलताना दिसत नाही. म्हणून समाजाचा युवक असून सुद्धा त्या यश गौरखेडेची दिशाभूल झालेली आहे असं आज आम्हाला सगळ्यांना समाज बांधवांना खूपच खंत वाटत आहे की समाजातला एक युवा दिशाभूल होऊन चुकीचे आरोप लावत आहे जे की खोटे आहे.
यश गौरखेडे कुठून पैदा झाला? त्याला तो पैदा झाला नाही तर त्याला पैदा करण्यात आला. आता तो पैदा का करण्यात आला? कारण की ज्याची टेंड म्हणजे ज्या ज्याला तो कॉन्ट्रॅक्ट नव्वद वर्षाची जी लीज मिळाली होती नरेंद्र जिचकारला, त्याच्यामुळे तो खवळला.
आणि शासनाने स्वतः तिथं आपला इंटरेस्ट टाकून समाज भवन स्मारक भागामध्ये त्याचा काही रोल नव्हता, आंदोलनामध्ये काही रोल नव्हता. आता मला एक सांगा, काय यांनी काय चुकी केली काय आंदोलनकर्त्यांनी? आंदोलनकर्त्यांनी काही चुकी नाही केली, कारण की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तुटलं. त्यानंतर यांनी यश गौरखेडेंनी तिथं पुन्हा काही लोकांना जमा करून आंदोलन सुरू करण्याचा प्रयत्न केला. सुरू करण्याचा प्रयत्न नाही, सुरू केला होता आणि सुरूच नाही केला तर त्यांनी अरेरावी केली. यश गौरखेडे हा बुद्ध समाज आहे, समाजाचा आहे, आंबेडकरी समाजाचा आहे. मग जेव्हा हा स्मारक तोडण्यात आला त्याच्या विरोधात जाण्यापेक्षा तो नरेंद्र जिचकारच्या सपोर्टमध्ये कसा येत आहे? याच्यामध्ये त्याचा काय इंटरेस्ट आहे? जर आंबेडकर स्मारक तुटला तर त्या त्या त्याच्यामध्येही चीड निर्माण व्हायला पाहिजे होती, परंतु त्याच्यामध्ये चीड निर्माण नाही झाली. उलटा तो ह्या लोकांना शिव्या देऊन राहिला. उलटा इथं किशोर गजबेंना महिलांना जमा करून चपला मारायला लावला. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की नरेंद्र जिचकारनी त्याला काहीतरी आर्थिक प्रलो प्रलोभन देऊन याच्यामध्ये उतरवलं. नाहीतर आंबेडकरी समाजाचा माणूस, प्रत्येक माणूस खवळलेला होता की आंबेडकर स्मारक का तोडला. याचा नंतरही जर काय आणखी विचार असेल तर विचारू शकता.
सहारेजी सहारेजी एक मिनिट, मी काय म्हणतो, तेव्हा तुम्ही म्हणजे या या विषयावर काय बोलले नाही त्यावेळेस, या विषयावर तुम्ही काय बोललेच नाही.
पण त्याचा तो स्वातंत्र्य आहे, तो कोणाला
या या मुद्द्याला या मुद्द्याला घेऊन गेला तुम्ही तिकडे.
केव्हा गेला होता?
नाही, त्याच्या तो स्वातंत्र्य आहे, तो कोणालाही भेटायला जाऊ शकतो.
सांस्कृतिक भवनाच्या मुद्द्याला घेऊन सुद्धा तो या विषयाला घेऊन अं, त्यांच्या घरी सुद्धा तो गेली होती त्याच्या घरी
तुटलं म्हणून ही तर बाब आम्हाला माहीत नाही.
या विषयाला घेऊन.
नाही ना, ही बाब आम्हाला माहीत नाही.
म्हणजे तुम्ही तुम्ही एकतर काय करताय,
नाही ना, ही ही बाब आम्हाला माहीत नाही.
तुम्ही एकतर काय करून राहिले की म्हणजे यश गोर गोर खेळायला तुम्ही म्हणजे त्याची पर्सनॅलिटी तुम्ही वाढवून राहिले असंच होते ना.
नाही नाही, त्यांनी केलं ना तसं केलं, आंदोलन केलं तिथं. अहो, आंबेडकर स्मारक तुटल्यानंतर तो स्वतःला आंबेडकरी वादी समजते आणि त्याच्या
नाही, मला मला असं वाटत बघा साहेब, मला वाटतं तुम्ही मूळ मुद्द्यावरून समाजाला म्हणजे तुम्ही अं, थोडंसं वेगळ्या दिशेने घेऊन जाऊन राहिले. ऍक्च्युली काय आहे ते अं,
किशोर गजबेंनी मागे ते सर्व डॉक्युमेंट आहेत त्यांनी दाखवलं होतं.
गजबे गजबेकडे डॉक्युमेंट नाही आहे, काय नाही आहे. त्यांनी जर असते डॉक्युमेंट त्यांनी समाज आणायला पाहिजे ना.
आणि अच्छा एक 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 मिनिट सांगा.
अच्छा, डॉक्यूमेंट कायले पाहिजे, कायले पाहिजे होती
सांगोली जी, मैं ये बोल रहा हूँ कि आपको ये ये कोर्ट के लिए, ये कोर्ट कोर्ट का मैटर है.
डॉक्यूमेंट क्यों कोर्ट पूछेंगी ना, कोर्ट पूछेंगे उनको जो लोग गए हैं ना, जो कोर्ट कोर्ट जो पूछेंगी तो ये हम गए
कोर्ट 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 से सबमिट किया आपको बात कर रहे हैं ना आप लोग, कोई मतलब नहीं देगा. जानकारी है क्या ये बात की आपको?
कोण कोर्टात नाही गेलं?
कोर्ट कोर्ट में मैटर चल रहा था
किशोर गजभिये कोर्टात गेले ना.
हाँ, है ना भैया, बी आर पार्क में है ना, एक बी आर इसमें है ना, बता है बता साहब।
दादा, ये ऐसा ना आप लोग थोड़ा कंफ्यूज हो गए डिटेल में जो इंक्वायरी
कंफ्यूज नहीं हो गए, पूरी हिस्ट्री मालूम है उसकी वाली, किसने किसको जमीन दिया और किधर से किधर गई और कैसा कैसा गुमराह किए, सब मालूम है हम लोगों को।
हाँ ये तुम्हारा आपसी मामला है, ये ठीक है,
बीच में पिल्लू छोड़ के समाज को गुमराह करने का क्या चल रहा है। अरे ये बाजू की जमीन गई, आंबाझरी की जमीन गई, एक सौ तीस एकड़ की जमीन। अभी परसों के दिन में तो तुम्हारा नव भारत में बड़ी न्यूज आई.
क्या कर रहे आप लोग का आप लोग का पालक मंत्री था ना, पालक मंत्री आप लोग का था
अरे कैसा है, पालक मंत्री कोई रहे या कुछ भी रहे, जिसको लगता है कि अच्छा काम करना चाहिए तो वो करने की कोशिश कर रहे हैं.
अहो, तुम्ही पालकमंत्री आमचा होता, पण हा यश गौरखेडेही आमचा आहे ना. आता तो वेगळी ट्रीट जे करून राहिलेला आहे, हा का करून राहिलेला आहे?
मैं ये बोल रहा हूँ.
स्मारक तयार करणार आहोत होते, अशा प्रकारचा लोकांमध्ये समाजामध्ये पसरवत होतो आणि त्याकरता त्यांनी गुंडांनाही पाठवलं. आताच ते आईने सांगितलं, मी आपणास काही गोष्टी सांगू शकतो. आता माझ्याकडे हा महाराष्ट्राचा टेंडरचा हे आहे, ते तुमच्याजवळही आहे. याच्यामध्ये बत्तीस लक्ष रुपयाची आहे आणि त्याची प्री मीटिंग मीटिंग पंचवीस सप्टेंबरला झाली आणि त्याचा ओपनिंग ओपनिंगही झाला. माझं म्हणणं, महाराष्ट्र शासनाने ह्याकरता स्मारकाकरता पैसे दिलेले आहे, त्याचा टेंडर कॅन्सल केलेला आहे. त्यानंतरही तो अशा प्रकारच्या समाजामध्ये पसरवून काय साध्य करणार आहे? जे ह्या आंदोलनामध्ये बाबासाहेबांच्या आंबेडकरांचा स्मारकाचा आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला, त्यांच्याच विरोधामध्ये त्यांनी किशोरजी गजभिये यांनाही मागे ह्याच टिळक भवनामध्ये त्या यश गौरखेडे नावाच्या गुंडाने आणि त्याच्यासोबत आलेल्या महिलांनी मारहाण केली, हे तुम्हालाही माहित आहे. ज्या विकास ठाकरेंनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरला, एकदा नव्हे दोनदा नव्हे तर तीनदा प्रश्न उचलून धरला की हा फक्त मताचा राजकारण करत आहे, अशा प्रकारचा पसरवून त्यांनाही धमक्या देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे.